माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त कराड उत्तर मतदारसंघात नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये काही रुग्णांना मोतीबिंदू आढळून आला. त्यामधील पस्तीस रुग्णांना मोतीबिंदूसाठी पुणे येथील एच व्ही देसाई हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. त्यावेळी जयवंत जाधव, विक्रांत विजापुरे, उमेश दौंड, बाळासाहेब शिंदे, जयराम थोरात तसेच संदीप जाधव, हनुमंत माने, हर्षल कुंभार, सागर पाटील, मानसिंग काळभोर, सचिन तळेकर, संजय शिरसाट, गणेश थोरात व माननीय मनोजदादा युवा मंचचे सुधीर शेळके, आदी घाडगे, बबन माने, हर्षल शितोळे यावेळी उपस्थित होते.
साऱ्यात निडर असा लीडर साऱ्या.